सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रंग खेळून सर्वजण नाश्ता करायला आलेले असतात. तर त्याच वेळेस आता अश्विन म्हणतो की दादा आणि वहिनी आज तुम्ही काय रोमॅन्टिक काम केलं आणि आज खरंचच सायली वहिनीने तर मोठी कमालच केली. तेवढ्यात अस्मिता म्हणते की जरा जास्तच झालं दोघांचं प्रेम. तेवढ्यात आता विमल म्हणते की सायली ताईंनी नाश्ता केला, वहिनी मी नाश्ता घेऊन येते. तर कल्पना म्हणते ठीक आहे. तर कल्पना म्हणते की अगं पूर्णाई थोड्या थकल्यात, तेव्हा जेवणाचं ताट त्यांना त्यांच्या रूममध्येच घेऊन जा आणि त्यांना थोडा आराम करू दे. तर विमल म्हणते की ठीक आहे चालेल. तर आता इकडे सायली ही किचनमध्ये असताना आता ज्या हाताने सायलीने आता अर्जुनला रंग लावला होता तो उजवा हात आता सायली आपल्या समोर धरते आणि आपण कसा अर्जुनला रंग लावला हे आता सायलीच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता सायली त्या हाताकडे बघत असताना विमल तिथे येते आणि सायलीला म्हणते की सायली ताई मी कोशिंबीर आणि पोळ्या घेऊन जाऊ का? तर सायली म्हणते की नाही मी आणते. तर आता सायली ही एकेका पदार्थांची एकाच हाताने डिश उचलून ती टेबलवर आणत असते. सगळ्या वस्तू आणून झाल्यानंतर आता सायली त्याच डाव्या हाताने एकेकाला एक एक पोळी वाढू लागते. तर अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि सायली एक हात बाजूला ठेवून एकाच हाताने का काम करते असा प्रश्न आता अर्जुनला पडलेला असतो. तर आता अर्जुन सायलीला पाणी मागतो तेव्हा सायली डाव्याच हाताने ग्लासमध्ये पाणी टाकते तेव्हा सर्वजण आता सायलीकडे बघू लागतात. तर आता अस्मिता सायलीच्या त्या हाताकडे बघून विचार करते की सायलीचं डोकं आज जरा जास्तच फिरलंय वाटतं, ती सगळं डाव्या हाताने का करते? तेव्हा कल्पना म्हणते सायली तुझ्या उजव्या हाताला काही झालंय का? तेव्हा विमल म्हणते की नाही, म्हणजे तुम्ही उजव्या हाताने काहीच करत नाहीये आज सायलीताई. विमल म्हणते सायलीताई तुमचा हात दुखतो का? तर अर्जुन म्हणतो दुखतच असेल, कारण कामाच्या नादात काहीतरी लागला असेल आणि आपल्याला ते कसं सांगणार. अश्विन म्हणतो वहिनी क्रॅम्प येतोय का आणि जरा त्रास होतोय का, दाखव मला हात दाखव. तर लगेचच सायली म्हणते की नाही अश्विन भाऊजी सर्व काही ठीक आहे. प्रताप म्हणतो सायली जर तुझा हात दुखत असेल तर तो अश्विनना दाखव, तो चेक करेल. सायली म्हणते की नाही व बाबा खरंच माझा हात दुखत नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो मग तू उजवा हात का वापरत नाहीयेस? सायली म्हणते की अहो माझा हात नाही, खांदा थोडा भरून आलाय, तेव्हा मी विश्रांती घेतली ना तर बरं वाटेन. तर अश्विन म्हणतो की बरं वहिनी जेवण झाल्यानंतर मी तुला एक स्प्रे देतो, तो स्प्रे मार आणि जर त्याने थांबलं नाही तर मग मी दुसरं औषध देतो. त्यानंतर आता सायलीसुद्धा जेवण करायला बसते. तर डाव्या हाताने घास खात असताना आता सायलीचं लक्ष फक्त त्या उजव्या हाताच्या बोटाकडेच लागलेलं असतं. तेव्हा सर्वजण पुन्हा अवाक होऊन सायलीकडे बघू लागतात. तर आता अर्जुन पुन्हा सायलीकडे बघत म्हणतो की अश्विन मी आता सायलीला हॉस्पिटलमध्येच घेऊन जातो. तर सायली म्हणते नाही नाही आता मी या हाताने मला बरं वाटेन. प्रताप म्हणतो अर्जुन तू एक काम कर, नंतर तिला मलम लावून दे आणि आता ती म्हणते ना तिला बरं वाटतंय म्हणून. इकडे आता तन्वी ही तिच्या घरी आलेली असते आणि तिच्या बेडरूममध्ये आरशासमोर येऊन तन्वी तिच्या गालाला हात लावते. तेव्हा आता सायलीने आपला हात धरून आपल्याला कसे ढकलून दिले आणि बोट करत माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं, माझ्या नवऱ्यावर कधी तुझा अधिकार होता ना कधी हक्क, तेव्हा कधीच तो असणारही नाही हे आता सायलीचे बोलणे आता तन्वीला आठवते आणि तन्वीच्या अंगाची लाई लाई होत असते. तर आता तन्वी तो रंग काढू लागते. तेवढ्यात पाठीमागून नागराज तिथे येतो आणि तन्वीकडे बघत हसतच म्हणतो की अरे वा, धुलवड तर खूप छान झाली वाटतं. नागराज म्हणतो की हॅलो, मी दादाला सांगितलं म्हणून तुला तिकडे जाऊ दिलं बरं का, तेव्हा तिथे काय काय रंग उधळले ना ते सर्व मला सांगायचंच तन्वी, का त्या अर्जुनने लात मारून तुला घराबाहेर हाकलून दिलं. तेव्हा आता नागराजचे ते बोलणे ऐकून तन्वीला अजूनच राग येतो. तर आता राग येऊन तन्वी म्हणते की त्या अर्जुनने नाही तर त्या सायलीने सगळ्यांपासून मला दूर ढकललं. तर नागराज म्हणतो त्या सायलीने तुझा अपमान केला, मी एक ग्लास पाणी घेऊन येऊ का म्हणजे त्यामध्ये तुला जीव द्यायला तन्वी. लगेचच तन्वी बोट करत आता नागराजवर धावून जाते आणि म्हणते की उगाच मला चिडू नका आणि माझा राग वाढवू नका. तर नागराज म्हणतो की अरे बापरे, घाबरलो ना मी. नागराज म्हणतो की तू कितीही चढ पण तू एक फुसका फटाकडा आहे, पेटवायच्या अगोदरच तुझा बार फुसका तन्वी. इतके दिवस झाले तरी त्या अर्जुनवर तुला तन्वी ताबा नाही मिळवला मिळवता आला आणि आता तर त्या सायलीने तुला तर तुझी पायरीच दाखवून दिली, असे आता नागराज तन्वीला बोलतो. नागराज म्हणतो तन्वी मी तुला आता एक सल्ला देतोय, सुभेदारांची सून होऊन त्यांची जी प्रॉपर्टी हडप करण्याची तू जे स्वप्न बघते ना ते सर्व आता सोडून दे. नागराज म्हणतो की तू तोंडावर पडशील आणि त्यामुळे तोंडावर जरी पडली ना तर तुला दात पडण्यासाठी दातच नसेल तन्वी. तेव्हा तन्वी म्हणते की जरा शुभ बोला ना, असे म्हणा ना की सायली गायब होईल आणि मग तुझं अर्जुनशी लग्न होईल. नागराज म्हणतो की तसं तर होणारच नाही, कारण तू हे मी महिपत आणि साक्षीने फेकलेल्या तुकड्यावरच जगणार आहे आयुष्यभर तन्वी. तेव्हा तन्वीला अजूनच राग येतो. नागराज म्हणतो की लायकी नाही दमडीची आणि निघाली सून व्हायची सुभेदारांची. आणि रागाने नागराज निघून देतो. तेव्हा लगेचच राग येऊन तन्वी म्हणते की नागराज आज तू तुझी लायकी दाखवून दिली आणि बघ आता मी एक ना एक दिवस तुला तुझी कशी लायकी दाखवून देते ते. इकडे आता साक्षी ही महिपतला भेटायला आलेली असते. तर आता महिपत हा आता जेलची सजा शिक्षा भोगत असतो आणि साक्षीला बघून आता महिपत पुढे येतो आणि म्हणतो की आत्ताशी तुला बापाची आठवण आली का, दोन दिवस झाले मी जेलमध्ये इथे पडून आहे. तेव्हा साक्षी म्हणते की सॉरी अण्णा, मी तुमच्यासाठी काहीच नाही करू शकले. साक्षी म्हणते की अण्णा त्या दिवशी कोर्टात एवढ्या गोष्टी भयानक घडून गेल्या ना की मला काय करायचं ते कळलंच नाही. अण्णा म्हणतात की अगं दुसऱ्या दिवशी तू मला वकील बघायला हवा होतास, ज्या दिवशी मला बेड्या ठोकल्या ना त्या दिवशी तू तिथे असताना जागेवरून सुद्धा हलली नाहीस आणि तू माझ्यासाठी काय वकील बघणार आहेस. साक्षी म्हणते की अण्णा मी तेच करते आणि माझे सगळे प्रयत्न चालू आहेत तुम्हाला सोडवायला. अण्णा म्हणतात की मला आता कुणावरच भरोसा राहिला नाही आणि तुझं तोंडही मला बघायचं नाही, चल निघ इथून.
साक्षी म्हणते की अण्णा तुमच्याशिवाय मला कोणीच नाही आहे, तेव्हा प्लीज तुम्ही माझ्याशी बोला. इकडे आता अर्जुन हा सायलीला बेडरूममध्ये घेऊन येतो. तर सायली म्हणते की अहो अर्जुन सर असं काय आई करताय, मला डायनिंग टेबल आणि बाकीचं सर्व आवरायला फक्त पाच मिनिटे लागतील. तर अर्जुन म्हणतो की सायली तुमचा हात दुखतोय ना? अर्जुन म्हणतो की तुम्ही आता आराम करा आणि विमल आहे ना ती सगळं काम करेल. तर आता अर्जुन लगेचच कपाट उघडून मलम घेऊ लागतो. तर सायली पुन्हा त्या हाताकडे बघू लागते. मलम घेऊन येत अर्जुन म्हणतो द्या इकडे मी मलम लावतो. तर सायली म्हणते की नको नको ते पुसून जाईल. तर अर्जुन म्हणतो काय पुसून जाईल? सायली म्हणते की अहो मलम जर हाताला लागला ना तर काम करताना तो पुसून जाईल ना. तर आता अर्जुन म्हणतो की हे काय काम करताना पुसून जाईल म्हणजे तुम्ही माझं ऐकणारच नाही आहेत का? बरं मी एक काम करतो, मी गोळी घेऊन येतो ती तरी घ्या. तर सायली म्हणते नाही नाही मला आराम मिळेल. तर आता सायली आराम करायला कॉटवरती बसते. तर पुन्हा त्या हाताकडे बघत सायली ही अर्जुनच्या आठवणीत हरवून गेलेली असते. तर आता इकडे महिपत साक्षीला म्हणतो की त्या अर्जुनला धंद्यापर्यंत पोचवायचं आहे ना आता. तेव्हा साक्षी म्हणते की हो अण्णा, आणि त्यासाठी मला चैतन्याच्या बाजूने राहावे लागेल. महिपत म्हणतो की इतके दिवस माझी इमेज मी दुधासारखी स्वच्छ ठेवली होती, पण या अर्जुनने माती केली माझी. लगेचच आता महिपत म्हणतो की त्या गडकरीला गुंडाळून ठेव आणि अर्जुनला धंद्याची त्याची वाट लावण्यासाठी या गडकरीची मदत होईल. महिपत म्हणतो की त्या अर्जुनला तर आता मी काही शांत जगू देत नसतो आणि त्याला हाल हाल करून मारील मी. साक्षी म्हणते थोडे दिवस आपण राग शांत ठेवून काम करूयात आणि त्या चैतन्याला मी दाखवले की मला तुमचा किती राग आणि संताप आलाय म्हणून, आणि कुणाच्याही नकळत मी तुम्हाला इथून सोडवण्याचा प्रयत्न करेन असे साक्षी आता महिपतला बोलते. साक्षी म्हणते की त्या अर्जुन सुभेदाराला आता त्याचा जो आनंद आहे ना तो किती जरी सेलिब्रेट करायचा करू द्या, आणि मी त्याच्यावर असा घाव घालेन की त्याला पाणीसुद्धा मागू देणार नाही. इकडे आता सायली ही बेडरूममध्ये येते. तर आता अर्जुनने सर्व काही अशा चिठ्ठ्या करून ठेवलेल्या असतात आणि त्या खाली जमिनीवर टाकलेल्या असतात. तर सायली तिथे येत विचार करते की अर्जुन सर ना नेहमी काम आणि पसारा वाढवत असतात असे म्हणत आता सायली त्या सर्व चिठ्ठ्या गोळा करते आणि पुन्हा आपण आपल्या हाताने कसा अर्जुनला रंग लावला या आठवणीत आता सायली हरून जाते. तर आता लगेचच अर्जुनने त्याचा शर्ट बाहेर काढलेला असतो आणि सायली तो शर्ट आपल्या अंगामध्ये घालते आणि पुन्हा आता अर्जुनच्या प्रेमात सायली हरून गेलेली असते. आणि त्यानंतर त्या शर्टच्या बाह्या आता मागे करून सायली ही आरशासमोर येते आणि अर्जुनची ॲक्टिंग करू लागते. साय अर्जुनने म्हटलेले असते की मी अजिबात रंग खेळणार नाही, कारण रंग खेळणं मला आवडतच नाही, कारण तो रंग नेहमी अंगावरती चिटकून राहतो आणि मग दुसऱ्या दिवशी ऑफिसला कसे जायचे याची आता सायली आरशासमोर ॲक्टिंग करत असते. आणि मुळात माझी गाल ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि त्याला कुणी हात लावणं मला अजिबात आवडत नाही, हे आता सायली ॲक्टिंग करून आरशासमोर बोलत असते. इकडे आता रविराज त्याच्या बेडरूममध्ये सर्व फाईलचे कामकाज पूर्ण करतो आणि नागराज, तन्वी, सुमन सगळ्यांना हाका मारत बोलावतो. तर आता नागराज, सुमन, तन्वी तिथे येते. तन्वी म्हणते मला बोलावलं बाबा. तर नागराज लगेच रविराजकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने बघू लागतो. रविराज म्हणतो की अगं तन्वी ये ये बाळा, आणि मी तुला पाठीमागे म्हटलो होतो ना मी तुला एक सरप्राईज देणार आहे. तर तन्वी म्हणते सरप्राईज? तर रविराज म्हणतो हो, तुला माहिती ना मी तुला सांगितलं होतं की प्रतिमाच्या नावावर असलेली सर्व प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करणार आहे. तेव्हा आता नागराज डोळे किलकिली करतो. रविराज म्हणतो की आता त्याचे सगळे लीगल पेपर तयार होऊन आले तन्वी, आणि आज सुमन आणि नागराजच्या साक्षीने मी हे सर्व पेपर्स तुला सुपूर्त करतोय असे रविराज तन्वीला म्हणतो. ती ऐकून आता तन्वीचा आनंद गगनात मावेनासा होतो. इकडे आता अर्जुन पुन्हा बेडरूममध्ये येतो आणि सायली ही कपड्यांच्या घड्या घालत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो मी तुम्हाला आराम करायचा सांगितला होता ना सायली. तर आता सायली म्हणते की माझा हात दुखतोय म्हणून त्याचं निमित्त करून मी कामं बंद ठेवायची का? तर आता लगेचच अर्जुन सायलीने घातलेला तो शर्ट बघतो आणि अर्जुन अवाक झालेला असतो. तर आता सायली सर्व अर्जुनचे शर्ट कपाटात ठेवते. तर आता अर्जुन म्हणतो की माझा एक शर्ट अजून कपाटात ठेवायचा राहिला आहे. तर सायली म्हणते कुठे? तर लगेचच अर्जुन सायलीच्या दोन्ही हाताने आता वर करून तो शर्ट दाखवतो. तर सायलीसुद्धा अवाक झालेली असते. तर आता दुसऱ्या दिवशी सायलीने लाल साडी घातलेली असते आणि सगळी रूम लाल रंगाने सजवलेली असते. तेव्हा अर्जुन आता बेडरूममध्ये येत म्हणतो की सायली तुमची साडी लाल आणि सगळं काही लाल. तेव्हा लगेचच सायली म्हणते की तुम्ही खाली या, तुमच्यासाठी अजून एक मोठं सरप्राईज आहे. तर आता सायली म्हणते की तुम्हाला तिसरा आश्चर्याचा धक्का आहे. तर दोघी खाली जातात. तेव्हा आता सायली म्हणते की मी अर्जुन सर तुमच्यासाठी स्वीटाचे ढोसे केले आहेत आणि टोमॅटो सॉससुद्धा केला आहे. तेव्हा अश्विन म्हणतो की वहिनी नेमकं तू हा रंग का चूज केला आहे ते मला कळणार आहे का? तर कल्पना म्हणते मी सांगते, कारण आपल्या घरात ना कोणाचा तरी लाल रंग एकदम फेवरेट आहे. तेव्हा आता सायली ही लाजून चूर झालेली असते आणि नकळतपणे आज सायली ही अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते आणि आता सायलीचं ते प्रेम आता अर्जुन समोर येत असतं. तेव्हा आता सायली अर्जुनला तिच्या प्रेमाची कशी कबुली देते आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं रूपांतर कसे सायली आणि अर्जुनच्या प्रेमात होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.